तुम्ही जर तुमच्या घरामध्ये तांब्याचा सूर्य लटकवला तर तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल घडतील. कसे? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, सूर्यनारायण याच्याशिवाय तर जीवन अशक्यच. ऊर्जेचा सगळ्यात मोठा स्रोत आणि म्हणूनच सूर्यप्रकाश घरात आला पाहिजे असं vastushastra सुद्धा सांगतं. जर तुमच्या घरात पुरेसा सूर्यप्रकाश आला तर घर निर्जंतुक राहतं, घरामध्ये सुखसमृद्धी सुद्धा येते असं म्हटलं जातं. पण हल्ली सगळ्यांच्याच घरात सूर्यप्रकाश येतो असं नाही आणि म्हणूनच त्यांच्यासाठी ऊर्जेचा एक स्रोत बनतो तांब्याचा सूर्य. तुमच्या घरात सूर्यप्रकाश येत असू किंवा नसो, पण तांब्याचा सूर्य हा तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरतो. तो तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पद, प्रतिष्ठा, मानसन्मान मिळवून देतो. पण हे सगळं एक तांब्याचा सूर्य कसा करू शकतो? तांब हा एक प्रभावशाली धातू आहे आणि तांब्याचा सूर्य हा घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन येतो. घरातल्या लोकांमध्ये सुसंवाद राखण्यासाठी मदत करतो. त्यातून निर्माण होणारी ऊर्जा वातावरणामध्ये समृद्धी आणते. कौटुंबिक कलहापासून सुद्धा कुटुंबाला दूर नेते. जर तुम्हाला लोकप्रियता मिळवायची असेल, अर्थात मानसन्मान मिळवायचा असेल, तर तुमच्या घरात तांब्याचा सूर्य तुम्ही लावलाच पाहिजे. कामाच्या ठिकाणी लावल्यास यश मिळण्यास मदत होते. जर तुमच्या घरामध्ये पूर्व दिशेला खिडकी किंवा कोणताही मार्ग नसेल तर तुम्ही त्या भिंतीवर तांब्याचा सूर्य लावा, कारण तो सूर्यापासून मिळू शकणाऱ्या ऊर्जेची पूर्तता करतो. पूर्व दिशेला तांब्याचा सूर्य लावणं घरात राहणाऱ्या लोकांचे परस्पर संबंध सुधारण्यासाठी सुद्धा मदत करतं. जर तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी पूर्वेकडील भिंतीवर तांब्याचा सूर्य लावाल तर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. इतकंच नाही, घरात तांब्याचा सूर्य लावल्यामुळे तुम्हाला नोकरी व्यवसायातही यश मिळतं. मित्रांनो, आता हे सगळं ऐकल्यानंतर काही जण म्हणतील की काही काय सांगताय, मेहनतीला पर्याय नसतो, मेहनत करा, कष्ट करा, पैसे कमवा, पैसे कमवले की मान सन्मान आपोआप मिळेल. हे सगळं खरं आहे, 101% खरं आहे. पण कधी कधी मेहनत करायचं मनच होत नाही, कष्टच करावे वाटत नाही, कष्ट करण्याची इच्छा होत नाही किंवा कष्ट करूनही मेहनतीला फळ मिळत नाही. अशा वेळी आपल्या हातामध्ये गोष्टी नसतात आणि मग माणूस हताश होतो, निराश होतो. तेव्हा तुम्हाला ज्योतिषशास्त्र, vastushastra मदत करतं. कुठली तरी नकारात्मकता तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्ही प्रगती करू शकत नाही आणि त्यासाठीच असे उपाय सांगितले जातात. आता तांब्याचा सूर्य तुम्ही घरामध्ये लावला तर सूर्य म्हणजे प्रकाश देणारी एक ऊर्जा. ती ऊर्जा तुमच्या मनामध्ये संचारते. ऊर्जेचा संचार झाला की व्यक्तीच्या हातून नक्कीच काहीतरी नवीन घडतं, काहीतरी चांगलं घडतं. आणि म्हणूनच तांब्याचा सूर्य जर तुम्हाला तुमच्या घरात लावायचा असेल तर त्याची योग्य दिशा सुद्धा तुम्हाला माहीत असायला हवी.
जर तुम्ही पूजेच्या खोलीमध्ये म्हणजेच देवघरामध्ये लावत असाल तर ईशान्य कोपऱ्यात तांब्याचा सूर्य लावावा, त्यामुळे तुमच्या घरामध्ये समृद्धी येते. तुम्हाला जर तुमच्या बैठकीच्या खोलीत अर्थात हॉलमध्ये तांब्याचा सूर्य लावायचा असेल तर तो पूर्व दिशेला लावा, पूर्व भिंतीवर लावा. त्याचबरोबर बेडरूममध्ये मात्र तांब्याचा सूर्य चुकूनही लावू नका. जर तुम्हाला तांब्याचा सूर्य घरात लावायचा असेल तर काही नियमही पाळावे लागतील. जसं तो सूर्य स्वच्छ ठेवावा लागेल, त्यावर धूळ बसलीये, तो काळा पडलाय असं चालणार नाही. तो व्यवस्थित स्वच्छ वेळच्या वेळी करावा लागेल. त्याचबरोबर जर तो तुटला किंवा काही नुकसान त्याचं झालं तर तो लगेच बदलावा लागेल. तुटलेला किंवा तडा गेलेला सूर्य घरात ठेवू नये. तुम्हाला जर हा उपाय आवडला असेल तर करून बघा. सूर्य आपल्या आयुष्यामध्ये पद, प्रतिष्ठा, पैसा आणि समृद्धी नक्कीच घेऊन येईल. मित्रांनो, तुम्ही हल्ली बऱ्याच जणांच्या घरामध्ये हा तांब्याचा सूर्य पाहिला असेल. घरात सूर्यप्रकाश येणं सर्वार्थानं चांगलं, मात्र अनेकांच्या घरात जागेअभावी प्रकाश येतो पण सूर्यकिरण येत नाहीत. अशा घरांमध्ये सूर्याची ऊर्जा, सकारात्मकता यांचा प्रभाव घरावर पडावा यासाठी तांब्यापासून बनवलेल्या सूर्याच्या प्रतीकाचा वापर केला जातो. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी तांब्याचा सूर्य मुख्यत्वे करून वापरला जातो. मात्र तो योग्य जागी आणि योग्य दिशेला लावणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तांब्यापासून बनवलेला सूर्य घरात ठेवल्याने संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. वास्तूच्या नियमांनुसार तांब्यापासून बनवलेल्या सूर्याला घरात ठेवल्याने घर असो किंवा ऑफिस, सर्व ठिकाणी मानसन्मान मिळतो. तांब्याच्या सूर्यात प्रभावी आकर्षण शक्ती असते. ही शक्ती घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेत चांगल्या गोष्टींनाही आकर्षित करते. त्यामुळेच पैसा, संपत्ती आणि नवनवीन संधी मिळण्याच्या दृष्टीनेही हे प्रतीक घरामध्ये लावलं जातं. ज्या घरातल्या लोकांचे आपापसात मतभेद असतात अशा लोकांनी घरात सूर्याचं प्रतीक आवर्जून लावावं. कलहाचं वातावरण तयार करणारी ऊर्जा या प्रतीकाद्वारे शोषून घेतली जाते आणि घरच्यांचे परस्पर संबंध सुधारतात असा अनेकांचा अनुभव आहे. जे लोक व्यापार तसंच कला क्षेत्राशी संबंधित आहेत त्यांनी आपल्या घरात तांब्याचा सूर्य नक्की लावावा. तुमच्या सृजनत्वाला बळ देण्याचं सामर्थ्य त्या छोट्याशा प्रतीकात आहे, पण ते नेमकं कुठे लावायचं आणि कोणत्या दिशेला हे मात्र माहीत असायला हवं. चला आता बघूया की कोणत्या दिशेला तुम्ही हा सूर्य लावायला हवा. जर तुमच्या घराच्या पूर्व दिशेच्या भिंतीवर तुम्ही तांब्याचा सूर्य लावला तर त्यामुळे मोठ्यात मोठे दोष दूर होतात, घरात समृद्धी येते. तसंच वारंवार हे प्रतीक दृष्टीस पडल्याने आपले विचारही सूर्यासारखे तेजस्वी बनतात. म्हणूनच आपल्या शास्त्राने सुद्धा प्रभाते सूर्यदर्शन घ्या असं म्हटलंय. ज्यांना ते शक्य नाही त्यांनी निदान प्रतीक लावून सूर्याचं दर्शन घ्यावं असं vastushastra सांगतं. जर मुख्य दरवाजा पूर्व दिशेला असेल तर दरवाजाच्या बाहेरील बाजूस तांब्याचा सूर्य लावल्याने तुमच्या घराकडे धनसंपत्तीचा ओघ वाढतो. हे प्रतीक तिथे लावल्याने घरात जाता येता सूर्यदर्शन घडते.
ऑफिसमध्ये पूर्वेकडील भिंतीवर तुम्ही तांब्याचा सूर्य लावल्याने तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल. नोकरी आणि व्यवसायात सुद्धा तुम्हाला यश मिळेल. असं मानलं जातं की जर तुम्ही सूर्याच्या किरणांसमोर थेट उभे राहू शकत नसाल तर तुम्हाला तांब्याच्या सूर्यापासून मिळणाऱ्या ऊर्जेचा लाभ मिळू शकतो. तुम्ही ते ऑफिसमध्ये किंवा घरी कुठेही लावू शकता. तांब्याच्या सूर्यापासून आपल्याला मिळणारी ऊर्जा आपल्याला आपल्या करिअरमध्ये पुढे घेऊन जाते, त्याचबरोबर योग्य मार्ग सुद्धा दाखवते. मग मंडळी, तुम्ही सुद्धा तांब्याचा सूर्य लावण्याच्या विचारात असाल तर नक्की लावा. मंडळी, तांब्याचा सूर्य खरेदी करून तो घरामध्ये लावणं तुमच्यासाठी शक्य नसेल तर आणखीन एक उपाय आहे. तो उपाय म्हणजे सूर्य उपासनेतला अत्यंत महत्त्वाचा उपाय, सूर्याला अर्घ्य देणं. चला त्याबद्दल जाणून घेऊ.
मंडळी, सूर्याला जल अर्पण कसं करावं हे जाणून घेऊ आधी. सूर्यदेवांना जल अर्पण करण्यासाठी स्नानानंतर तांब्याच्या कलशामध्ये सूर्याला जल अर्पण करावं, यालाच अर्घ्य देणं म्हणतात. सूर्याला जल अर्पण करण्यापूर्वी पाण्यात लाल फुलं, कुंकू आणि तांदूळ टाकून मग जल अर्पण करावं. सूर्याला अर्घ्य देताना पाण्याच्या पडत्या प्रवाहासोबत सूर्याची किरणं पाहिली पाहिजेत. पूर्वेकडे तोंड करूनच सूर्याला जल अर्पण केलं पाहिजे. पाणी पायापर्यंत जाणार नाही याची काळजी घ्या. जल अर्पण करताना सूर्यमंत्राचा जप नक्की करावा. जल अर्पण करताना कोणत्या चुका करू नयेत याबाबत आता बोलूया. तर सर्वात आधी सूर्याला जल अर्पण करण्याची उत्तम वेळ म्हणजे सकाळी सूर्योदय होतानाची वेळ. पाणी अर्पण करताना बूट आणि चप्पल घालू नये. अनवाणी पायांनी सूर्याला अर्घ्य द्यावं. पाणी अर्पण करताना या गोष्टीची काळजी घ्या की अर्घ्य दिलेलं पाणी तुमच्याच पायाखाली येणार नाही, कारण त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात. सूर्यनारायणाला रोज जल अर्पण केल्याने फायदा होतो. ज्या लोकांच्या कुंडलीत सूर्य कमजोर आहे त्यांनी रोज सूर्याला जल अर्पण करावं, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो. सूर्याला जल अर्पण केल्याने समाजात प्रतिष्ठा वाढते. सूर्याला जल अर्पण करताना आपलं तोंड पूर्वेकडे असावं. ज्योतिषशास्त्रात सूर्याला आत्म्याचा कारक असं वर्णन केलं गेलं आहे. त्यामुळे आत्मशुद्धी आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी सूर्याची उपासना करणं आवश्यक आहे. मंडळी, मी सुरुवातीला म्हटलं तसं तुम्ही सुद्धा सूर्यनारायणांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये ओम आदित्याय नमः लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.